ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे दिनांक तेवीस जानेवारीपासून सर्वेक्षण सुरू. सर्वेक्षणासाठी नियुक्त अधिकारी व कर्मचारी घरोघरी जाऊन कुटुंबाची घेणार माहिती. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा समाजाचे सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येणार आहे. शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमार्फत दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत हे सर्वेक्षण होईल. या कालावधी दरम्यान नियुक्त केलेले अधिकारी आणि कर्मचारी घरोघरी जाऊन कुटुंबांची माहिती घेण्यात आली. नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आयोगामार्फत सर्वेक्षणासाठी ओळखपत्र उपलब्ध करून देण्यात आले आहेत. तसेच सर्वेक्षणासाठी खास अत्याधुनिक सॉफ्टवेअर तयार करण्यात आले आहे. सर्वेक्षणादरम्यान केवळ मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील कुटुंबांची माहिती प्रश्नावलीद्वारे भरून घेतली जाईल. कुटुंब आरक्षित प्रवर्गातील असल्याची माहिती प्रगणकाला मिळाल्यानंतर त्या कुटुंबाची पुढील माहिती घेतली जाणार नाही. सर्वेक्षणाचा कालावधी कमी असल्याने प्रगणक सकाळी लवकर अथवा सायंकाळी उशिरा सर्वेक्षणासाठी येऊ शकतात. तरी नागरिकांनी त्यांना आवश्यक माहिती देऊन सर्वेक्षणास सहकार्य करावे असे आवाहन आयोगामार्फत करण्यात येत आहे. अशी माहिती भिलवडी गावचे तलाठी सोमेश्वर जायभाय यांनी दिली आहे.
भिलवडीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून भिलवडी गावामध्ये मराठा व खुल्या स प्रवर्गातील समाजाचं सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक बाबीचं सर्वेक्षण सुरू होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी तसेच घरातील कुटुंब प्रमुखांनी जी कर्मचारी आपल्याकडे येणार आहेत त्यांना ती योग्य ती माहिती पुरवावी व सर्वांना सहकार्य करावे अशी विनंती करतो. आपण भिलवडीमध्ये साधारणतः वीस प्रगणक तयार केलेले आहेत. वीस गटांमध्ये भिलवडी गावाच्या विभाजन केले. त्याच्यामध्ये एका गटामध्ये साधारणतः ढोबळमानाने शंभर ते सव्वाशे कुटुंब अशा प्रकारे एक व्यक्ती आपल्याकडे येईल. तर ते आल्यानंतर त्यांना जे काही प्रश्न विचारतील त्याची योग्य ती माहिती आपण त्यांना द्यावी व सहकार्य करावे असं मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.